नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर मला शालेय जीवनात आवडलेली किनारा ही कविता तुम्हाला सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. किनारा ही कविता विद्याधर करंदीकर यांची आहे. कवितेचं नाव आहे किनारा. घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी. चौफेर सूर्यज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे मांडावरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संत धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसाथ ना कुणाची अस्तित्व सावराया. परिसाथ ना कुणाची अस्तित्व सावराया. धन्यवाद.